हाय, नमस्कार. तर बघा, मी आत्ता दवाखान्यातून आले. घाटकोपरला चालले आम्ही, सायन आहे. तर मी चालले आता इकडे घाटकोपरला. तर उद्या बाहेर चाललेली आहे, कुठं चाललेली आहे, पहिल्यांदाच चाललेली आहे. जाणार की नाही अजून काही माहिती नाही. कारण मला नवरा माझा त्याचं कसं आहे, घरचं बरं आहे. एकदा आठ म्हटलं तो काय लवकर निघणार नाही आठ तर नाही जाईलच आज तो काही असं तिथे दोन तास कधी पण त्याचं काय खरं नाही. तर चल म्हटलं आजच्या दिवस मला जायचं, आता मी एकटी तर जाणारच आहे, पण मुलगा नाही लावत, नको म्हणते, आजारी आहेस, खूप लांबचा प्रवास आहे. तो येतो सोडवायला, तर तो खूप लांबचा प्रवास, पण तो एकटा आहे, त्याला परत काळजी लागायची. एक आम्ही कुठे जात नाही, पहिल्यांदाच चाललेलो आहे. आहे सिरियल जरा घरी, म्हणून जायचं आहे. तर आता मी घाटकोपर, आता मी सायनला आहे, सायन दवाखान्यातून घाटकोपरला चालले. तर चला मग आता मी सोरवेला उतरणार उतरणार आहे सोरवे. आता इथे सायन हॉस्पिटलला बसले. थोडंसं शॉपिंग करावं म्हटलं, तर जायचं गावाला तर काहीतरी घ्यावं. तर या आता मी काहीतरी थोडंसं माझ्यासाठी घेते शॉपिंग करते, मग मी तुम्हाला दाखवते. पहिले मी घाटकोपरला उतरणार. तर बघा, ह्या नवऱ्या घरी असताना काही ना काही उद्योग करतो. गॅस शेगडी साफ करायला काढली आहे. शेगडीचं ना काय झालंय, काळे काळे भांडे व्हायला लागले सगळे, असं चुली उठल्यासारखं टोप झालेला आहे. तर मी काल व्हिडिओ टाकलेला नाही, काल मी सायनला जाऊन आलेले, तशीच घाटकोपरला गेले, तर थोडंसं काम होतं म्हणून मग काल व्हिडिओच काय केला, तर आज व्हिडिओ करत आहे. तर बघा शेगडी कसं साफ करतोय माझा नवरा. काळे भांडे जसे काय हे बघा, दोनच दिवस जायचे गावाला, नवरा मोठा ढीग लावलाय कपड्याचा. पण आता चालले कशी चालले काय माहीत, त्यांचं जाणं होतंय का नाही काय, पण एवढी कपडे हादरलाच नवरा, म्हणतो दोन कपडे घ्यायचे, दोन दिवस नाही जायला. पण गावाला जायचं खूप टेन्शन असतं, आपण जात नाही त्यामुळं टेन्शन नसतं. तेवढंच कपडे भरा, तेवढीच कपडे खाली करा, जाताना घरातलं नीटनेटकं ठेवा. आणि आम्ही डोंगरावरती राहतो, काय घ्यायचं तर डोंगरा बोकांडे घेऊन या, परत ते उचलून परत खाली घेऊन जावा. तर लय कुटाणे आहेत, घर नाही सोडलेलं बरं म्हणतात ना, तेच बरं होतं पंचायत. पण कुठं गेले आल्याशिवाय तर माहीत आहे, ह्या वयात तरी जावा फिरायला.
फिरायला नाही म्हणजे बहीण आजारी म्हणून जायचे फिरायला. आपण काही एवढे शौकीन नाहीत फिरायचे. ती डोंगरावरती आणणं नेणं. तर नवऱ्याचं बघा माझ्या काय चाललंय, खातच ग बसत नाही. पण काळीच भांडत होती, गॅस पण खराब झालेले. दाखवते मागच्या कॅमेऱ्यात. गॅस काळा झाला ना.